रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कामगार शिफ्टला आले तर फुलाने स्वागत करू, अन्यथा कारखान्याच्या आवारात फिरू देणार नाही. अथर्व चेअरमन मानसिंग खोराटे. शेतकरी व वाहतूकदारांचे होत असलेले नुकसान विचारात घेता कारखाना सुरू करणं क्रमप्राप्त आहे. त्यामुळे कामगारांनी सोमवारपासून शिफ्टमध्ये कामाला यावं, त्यांचे आदराने स्वागत करू. पण ते आले नाहीत तर मात्र त्यांचा विचार न करता इतर कामगारांना सोबत घेऊन सोमवारपासून कारखाना सुरूच करण्याचा निर्धार अथर्व दौलतचे अध्यक्ष मानसिंग खोराटे यांनी केला. रविवारी हलकर्णी येथे कारखाना कार्यस्थळावर आयोजित शेतकरी व वाहतूकदारांच्या बैठकीत ते बोलत होते. अध्यक्ष खोराटे म्हणाले, अनेक वेळा कामगारांना चर्चेसाठी बोलवले, त्यांनी कायम आडमुठीच भूमिका घेतली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या समवेत झालेल्या बैठकीत तर 11 पैकी 9 मागण्या मान्य केल्या. राहिलेल्या 2 मागण्यांबाबत कायदेशीर बाबी तपासून निर्णय घेऊ असंही त्यांना विनंती केली. पण त्यानंतरही ते शिफ्टमध्ये कामाला आले नाहीत. कारखाना पूर्ण क्षमतेने चालवण्यासाठी कामगारांमध्ये शिफ्ट येणं आवश्यक आहे, पण त्यांचा फक्त दिवसाच येण्याचा अट्टहास आहे. त्यानंतर गेले 4-5 दिवस शेतकरी व वाहतूकदारांनी मला विनवणी केली की वाटेल ती मदत करू, पण कारखाना सुरू करून आमचं नुकसान टाळा असे म्हणणे मांडले. त्यामुळे तुमच्या पाठिंब्यावर दौलत सुरू करण्याचे शिवधनुष्य मी उचलतो असं त्यांनी म्हटल्यावर आम्ही तुमच्या सोबत असल्याचे शेतकरी व वाहतूकदारांनी हात उंचावून समर्थन केलं. तसेच माझे कामगार आहेत, त्यांचं भलं करायला मी तयार आहे. त्यामुळे माझ्या आव्हानाला प्रतिसाद देऊन जे कामगार सोमवारी शिफ्टमध्ये येतील त्यांना कामावर घेऊ, अन्यथा त्यांनी कायदेशीर लढाई करावी लागेल असंही त्यांनी सांगितलं. यावेळी संतू पाटील, ज्योतिबा पाटील, विठ्ठल ओऊळकर, मधुकर करडे, संजय सुरतकर, रामा वांद्रे यासह शेतकरी व वाहतूकदार उपस्थित होते. दरम्यान दौलतला कायम राजकारणाचे ग्रहण लागलं आहे. सुरुवातीला मी नौका होतो, त्यामुळे काहींची नाटकं सहन केली, पण आता मात्र कुणाचीच नाटकं सहन करणार नसून शेतकरी व वाहतूकदारांच्या पाठिंब्यावर येईल त्या परिस्थितीला तोंड द्यायला समर्थ असल्याचंही खोराटे यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
शिफ्ट प्रमाणे आले तर त्यांना नक्कीच आदरानं घेतलं जाईल.
नाही आले तर इथं 500 मीटरच्या आत बसायला सुद्धा जागा त्यांना ठेवणार नाही. इथं तोंड सुद्धा दाखवायचं नाही कुणी. कुठं असेल तिथं बसून जावा. आणि तुमची दादागिरी जी तुम्ही केलात ना, गेल्या वेळी तुमच्या मागं होते ना, ते आता काय त्यांच्यात दम राहिलेलं नाही, एवढं लक्षात ठेवा.